नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, जालन्यामध्ये धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येतं आणि यामध्ये मराठा समाजातील बांधव यांचा देखील हिरिरीने सहभाग आहे. बघूयात काय म्हणतात धनगर समाजाच्या आंदोलनामधील मराठा बांधव.
आज आपण बघितलं असेल की संबंध महाराष्ट्रामध्ये आजही धनगर समाज हा मेंढपाळ समाज, शेळीपालन समाज, हा व्यावसायिक समाज, हा त्यांचा पूर्वापार हा तोच व्यवसाय आहे की जो गावोगाव हिंडून त्यांच्या मेंढ्याला चारून त्यांचा अ, म, उदरनिर्वाह करणारा समाज आहे. त्यामुळे पूर्वीचं सुद्धा हा फक्त हिंदीचा आणि मराठीचा दोष आहे की रच ड आहे आणि इंग्लिशमध्ये सुद्धा र ला आहे डच जी एच डी डी एच अशी त्याची स्पेलिंग होती. म्हणून तो घोळा झाल्यामुळं हा समाज हे बाकीच्या राज्यामध्ये एस टीमध्ये येतो. म्हणून आमच्या सुद्धा मराठा समाजाची मागणी आहे की त्याच्यामध्ये ह्या जे आंदोलन आहे ते चालू झालं दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली, त्यांचं आंदोलन हे लवकरात लवकर सोडून या समाजाला ह्या एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं. आणि हा फक्त जी आर काढायचा की र आणि ड एकच आहे, त्यामुळे धनगर आणि धनगड हे एकच समजल्या जावं असा जी आर जर शासनानं काढला तर नक्कीच हा समाज संबंध हा एस टी मध्ये समावेश होऊ शकतो आणि संपूर्ण मराठा समाज हा या मागणीला.
तर मंडळी, या ठिकाणी हे मराठा बांधव या वेळेला उपस्थित आहे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं यासाठी दीपक बोराडे यांचं उपोषण हे जालन्यामध्ये सुरू आहे. गेली कित्येक दिवस ते उपोषण करतात. त्यांची तब्येत आता खालावत चाललेली आहे. काल त्यांना शुगर आणि बीपीचा त्रास झाल्यामुळे, शुगर आणि बीपी कमी झाल्यामुळे भोवळ आली होती, चक्कर आली होती, तशी बातमी देखील समोर आली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता धनगर समाज हा मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे आणि धनगर समाजाच्या बांधवांना मराठा समाजातील बांधव देखील मोठ्या प्रमाणात मदत करतात, त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होतात. कारण मनोज जरांगे पाटील यांनी धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या संदर्भाने वारंवार भूमिका घेतलेली होती आणि मनोज जरांगे पाटील यांना मानणारा मराठा समाजातील बांधव वर्ग हा धनगर समाजाच्या बांधवांसोबत या ठिकाणी आंदोलनामध्ये सक्रियतेने सहभाग घेताना आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. ते हे देखील सांगतात की हा लढा गेली कित्येक वर्ष हा लढा आम्ही लढतो आहोत आणि आमच्या बांधवांच्या सोबत आम्ही त्यांना या लढ्यामध्ये बळ देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर मंडळी, हे आंदोलन जालना जिल्ह्यामध्ये सुरू आहे, उपोषण जालना जिल्ह्यामध्ये सुरू आहे. रास्ता रोको आंदोलन हे जालना जिल्ह्यातल्या रामनगर भागामध्ये करण्यात आलेलं आहे. या रामनगर भागामध्ये जालना जिल्ह्यातल्या असंख्य वेगवेगळ्या तालुक्यांमधनं, वेगवेगळ्या गावांमधनं खूप मोठ्या प्रमाणात धनगर समाजातील बांधव हे रस्त्यावरती आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने अंबड तालुक्यातील गावांचा समावेश आहे. तेथील मोठ्या प्रमाणात बांधव हे या ठिकाणी आलेले आहेत. जामखेड, त्याचबरोबर शिरनेर, रोहिलागड अशा भागांतून मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. त्याचबरोबर मंठा, त्याचबरोबर परतूर, घनसावंगी या तालुक्यांमधनं देखील मोठ्या प्रमाणात बांधव हे या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तशी माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. सरकारनामा यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर मंडळी, धनगर समाजाच्या आंदोलनाच्या संदर्भाने आता रास्ता रोको विविध ठिकाणी केले जातात. दीपक बोराडे यांनी आंदोलनाची दिशा त्यांच्या सभेमधनं धनगर बांधवांना दिलेली होती. त्या आंदोलनाच्या दिशेप्रमाणे समाज बांधव हे आपलं आंदोलन करत आहेत. नुकतंच अमरावती या ठिकाणी एका आमदाराच्या घरासमोर धनगर बांधवांनी ठिय्या मांडलेला होता. ती घटना पार पडली आणि त्यानंतर लगेचच आता जालना जिल्ह्यातील रामनगर या भागामध्ये रास्ता रोको हा करण्यात आलेला आहे. रस्ते जाम करण्यात येतात. विविध ठिकाणी हे रास्ता रोको आंदोलन सध्या सुरू आहेत. धनगर बांधव देखील त्यांना मोठ्या प्रमाणात या आंदोलनामध्ये साथ देत आहेत. म्हणजे याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंटमध्ये अवश्य व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.